शेतकरी बांधवांनो नमस्कार. Krishival या आपल्या यूट्यूब चॅनलला आज आपण माहिती घेतोय उन्हाळी टोमॅटोची लागण व त्याचे व्यवस्थापन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी टोमॅटो लागण्यासाठी निवडायचे वाण, तसंच पूर्वतयारी, बेसल डोस असेल व प्राथमिक अवस्थेतील सुरुवात तीन आव्हाने याविषयी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर सुरुवात आपण करतोय करूयात उन्हाळी टोमॅटो लागण्यासाठी आपल्याला कोणता वाण निवडायचा आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम आपण ॲडव्हान्टा कंपनीचं पाचशे पंच्याहत्तर या वाणाविषयी माहिती घेऊयात. फळधारणा ही खूप चांगल्या चांगली होते या वाणाला, खूप चांगली सेटिंग होते. सोबतच अर्ली हार्वेस्टिंग व्हरायटी म्हणजे काढणीला लवकर येते. साधारणतः लागणीच्या पासष्ट ते सत्तराव्या दिवशी आपल्याला ही व्हरायटी पहिल्या हार्वेस्टिंगला येते. ही व्हरायटी एकसारखी फळ, फळाला ग्लेझिंगही खूप चांगलं, मालाची सेटिंग पण खूप चांगली आणि सरासरी ऐंशी ते नव्वद ग्रामचं एक फळ भरतं, म्हणजे वजनाला ही व्हरायटी चांगली आहे. या व्हरायटीनंतर आपण पुढं बघूयात सेमिनिस कंपनीची अथर्व व्हरायटी. अथर्व ही व्हरायटी एकसारखी फळं, सेटिंग पण खूप चांगली, फळाला हार्डनेस पण खूप चांगला, सोबतच रेजिस्टन्स पण खूप चांगला आहे, डिसीज रेजिस्टन्स, आणि फळाचं वजनही जास्त आहे, नव्वद शंभर ग्रामचं एक फळ भरतं आहे सेमिनिसच्या अथर्व या व्हरायटीचं. आणि तोडणीला आपल्याला साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर दिवस ही जात घेते आहे लागणीपासून. ठीक आहे, तर पुढं आपण बघूयात सेमिनिस कंपनीची अन्सल ही व्हरायटी. अन्सलचं वैशिष्ट्य पण असंच की फळाचा टणकपणा खूप चांगला आहे, फळाला ग्लेझिंग पण खूप चांगलं आहे, टेक्स्चर पण खूप चांगलं आहे. सोबतच सरासरी लागणीपासून सत्तर ते ऐंशी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात सेमिनिसचा अन्सल हे वाण तोडायला येतं आहे आणि साधारणतः ऐंशी ते नव्वद ग्रॅमचं एक फळ भरतं, म्हणजे वजनाला ही व्हरायटी चांगली भरते, काही हरकत नाही. पुढं आपण बघूयात सिंजेंटा कंपनीचं दहा सत्तावन्न हे वाण. उन्हाळ्या लागण्याला पण हे पण वाण खूप चांगलं चालतं आहे. तर याच्यामध्ये एकसारखी फळं, साधारणतः ऐंशी ते नव्वद ग्रॅमचं एक फळ भरतं. त्याच्यानंतर सेटिंगही खूप चांगली होती या वाणाला, म्हणजे फळधारणा पण खूप चांगली राहते आणि लागणीपासून सत्तर पंच्याहत्तराव्या दिवशी हे वाण तोडणीला येतं आहे. तर हे एक वाण आपण उन्हाळ्यासाठी प्रिफर करू शकता. पुढं आपण बघूयात सिंजेंटा कंपनीचं साहो हे वाण. तर साहोला आपण देशी वाण म्हटलं तरी चालेल, देशी प्रकार हे मोडतं. फळाची साईज पण खूप चांगली असते, ऐंशी नव्वद ग्रॅमचं एक फळ भरतं आहे. कलर टेक्स्चर पण खूप चांगला, गोल फळ असतं एकदम, म्हणजे ओव्हल शेप नसतं हे फळ साहो व्हरायटीचं. आणि पहिला तोडा म्हणाल तर साठ ते सत्तर दिवसामध्ये आपल्याला साहोचं हार्वेस्टिंग चालू होतं आहे. ठीक आहे, आणि पुढं आपण बघूयात सिंजेंटा कंपनीचीच बासष्ट बेचाळीस ही हे वाण खूप उत्पन्नासाठी चांगलं चालतं आहे, उन्हाळ्यामध्ये चांगलं चालतं आहे. सेटिंग पण खूप चांगली होते, एकसारखी फळ, टेक्स्चर ग्लेजिंग पण खूप चांगलं आहे. साधारणतः सत्तर ऐंशी ग्रामच्या आसपास एक फळ भरतं वजनाला साधारणतः. आणि फळाला टणकपणा हे खूप चांगला आहे, त्याच्यामुळं बासष्ट बेचाळीस पण व्हरायटी उन्हाळ्यामध्ये बऱ्याच भागामध्ये लावली जाते. पुढं आपण बघूयात सेमिनिस कंपनीची विरांग. विरांग ही व्हरायटी पण उन्हाळ्यासाठी प्रेफर केली जाते, कारण माल खूप कडक आणि टणक असतो, लूज पडत नाही मला, आणि एकसारखी फळधारणा, साईजला एकसारखी फळं, टेक्स्चर ग्लेजिंग खूप चांगलं आणि माल टणक असल्यामुळं मार्केटला उठाव पण चांगला होतो आणि लांबच्या वाहतुकीसाठी खूप चांगली चालते ही विरांग ही व्हरायटी. तर ह्या झाल्या मी माझ्या माहितीतल्या बेसिक व्हरायटी तुम्हाला सांगितलं. तुमच्या भागामध्ये कोणते वाण, या यापैकी कोणतेही वाण तुमच्या भागामध्ये कसं चालतं त्याचा एक शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या नर्सरी चालक असतील किंवा आपल्या भागातले जे टोमॅटो शेतकरी असतील त्यांच्याशी चर्चा करून यांपैकी कोणतेही एक वाण आपण निवडू शकता उन्हाळी लागण्यासाठी. ठीक आहे. तर पुढं आपण बघूयात बेसल डोस. तर प्रति एकर पहिले रानामध्ये बेड तयार केल्यानंतर चार ट्रॉले शेणखत टाकून घ्यायचं आहे आपल्याला बेडवरती, चांगलं कुजलेलं शेणखत बेडवरती टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण रासायनिक खतांकडे वळायचं आहे. बेसल डोसमध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे, तर बेसल डोस मी सांगतो एक एकराचा चोवीस चोवीस झिरो एक बॅग प्रति एकर, सोबत अठरा सेहेचाळीस झिरो एक बॅग, नऊ चोवीस चोवीस एक बॅग प्रति एकर, सोबत मोझेक कंपनीचं केमॅक पंचवीस किलो, सोबतच I C L कंपनीचं पॉलिसल्फेट पंचवीस किलो, सोबत यारा कॉम्प्लेक्स म्हणजेच बारा अकरा अठरा पंचवीस किलो प्रति एकर, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, सोबत मायक्रोटेंटची एक बॅग व कीटकनाशक म्हणून आपल्याला फर्टेरा पाच किलो प्रति एकर या प्रमाणात आपल्याला बेसल डोसचा वापर करायचा आहे. आणि बेसल डोस टाकत असताना बेड टाकल्यानंतर आपल्याला सगळी खतं चांगले मिक्स करून घ्यायचे ते आणि त्यानंतर ड्रिप अंथरून घ्यायचं आपल्याला बेसल डोसनंतर. आणि टोमॅटो लावत असताना आपल्याला मल्चिंग पेपर हा टाकायचाच आहे, कारण चालू काळात मल्चिंग पेपरशिवाय टोमॅटो करणं खूप अवघड आहे, कारण बऱ्याचशा रोगांचा प्रादुर्भाव पेपर नसला तर खूप प्रमाणात वाढतो, जसं की अर्ली ब्लेट असेल, लेट ब्लेट असेल, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असेल, तर ह्या बऱ्याच गोष्टी मल्चिंग पेपरमुळे नियंत्रणात येतात. तो मल्चिंग आपल्याला मस्ट करायचं आहे. त्यानंतर आपण लागण करून घेणार आहोत. साधारणतः लागण करून झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला पहिली आवणी करायची. आवणीमध्ये आपण काय घेणार आहेत, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक व एक मुळ्यांच्या वाढीसाठी ह्युमिक ॲसिड. तर बुरशीनाशक आपण हलकं फुलकं बायोस्टीन क्रिस्टल कंपनीचं किंवा साफ दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला कीटकनाशक थोडं चांगलं वापरायचं आपल्याला यामध्ये, कारण उन्हाळी लागणीला तुटा तुटा ॲब्सोल्युटा म्हणजेच आपण नागाईतला प्रकार म्हणलं तरी चालेल, त्याचा प्रादुर्भाव खूप मोठा असतो. त्याच्यामुळे आंतरप्रवाही चांगलं कीटकनाशक आपण वापरतो. याच्यामध्ये सिंजेंटा कंपनीचं व्हॉल्यूम फ्लेक्सी अर्धा मिली प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे व सोबतच ह्युमिक ॲसिड दोन ग्रॅम प्रति लिटर व लिक्विड असेल तर दोन मिली प्रति लिटर आपण ह्युमिक ॲसिड पहिल्या आवणीमध्ये घ्यायचं आहे. प्रति झाड आपल्याला चाळीस ते पन्नास मिली आवणी आपल्याला करायची.
तर पहिली आवणी झाल्यानंतर तीन दिवसाचा आपल्याला गॅप घ्यायचा आहे आणि तीन दिवसानंतर आपण दुसऱ्या आवणीचं नियोजन आपण करतो आहे. तर लागण झाल्यापासून सहाव्या दिवशी आपल्याला ही दुसरी आवणी करायची व या आवणीमध्ये आपल्याला खतांचा वापर चालू करायचा आहे. मी बरीचशी पर्यायी खतं दिली आहेत याच्यामध्ये. तुमच्या मार्केटला जी खतं उपलब्ध असतील ती खतं आपण या खतांपैकी कोणतीही एक खतं आपण घेऊ शकता. माझा प्रेफरन्स असेल की तुम्ही ऑक्साईड खतं वापरा, जेणेकरून अपटेकही खूप चांगल्या प्रमाणे होते आणि रिझल्टही खूप चांगले आहेत ऑक्साईड खतांचे खतांचे. आणि सल्फेट, नायट्रेट किंवा क्लोरीन बेस नसल्यामुळं अपटेकही खूप चांगलं होतं आणि जमिनीला पण हे खतं खूप म्हणजे हार्मफुल नाही आहेत. तर आपण खतांमध्ये बघूयात चौदा पासष्ट झिरो किंवा चौदा अठ्ठेचाळीस झिरो किंवा बारा एकसष्ट झिरो किंवा नऊ चौसष्ट झिरो किंवा पंधरा तीस पंधरा किंवा दहा चोपन्न दहा किंवा दहा बावन्न दहा. तर या खतांपैकी जे खतं तुमच्या लोकल मार्केटला उपलब्ध असतील त्यापैकी कोणतंही एक खत शंभर ते दीडशे ग्राम प्रतिपंप आपल्याला घ्यायचं आहे व सोबतच सिंजेंटा कंपनीचं इसाबियन दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला या खतासोबत घ्यायचं आहे. म्हणजे वरील खतांपैकी कोणतंही एक खत आणि इसाबियन दोन मिली प्रति लिटर हे आपल्याला दुसरी आवणी करून घ्यायची आहे. दुसरी आवणी आपण याच्यामध्ये फॉस्फरस आणि नत्र युक्त खतांचा वापर केलेला आहे. चौदा अठ्ठेचाळीस असेल, चौदा पासष्ट असेल, जेणेकरून वाढ आणि फुटवा आपल्याला चांगला घेता येईल. ठीक आहे. दुसरी आवणी झाल्यानंतर साधारणतः तीन दिवसानंतर म्हणजे लागणीपासून ते नवव्या दिवशी आपल्याला तिसरी आवणी करायची. तिसऱ्या आवणीमध्ये आपण सिक्स बी ए म्हणजेच सिक्स बेन्झाईल अल्डिहाइड अमाइन चार ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे व त्यासोबतच फॉस्फरसयुक्त कोणतीही एक ग्रेड, जसं की मी मागील ग्रेडबद्दल बोललो की चौदा पासष्ट असेल, चौदा अठ्ठेचाळीस असेल, बारा एकसष्ट असेल, त्यानंतर तेरा चाळीस तेरा असेल, तर यांपैकी कोणतीही एक ग्रेड दहा चोपन्न दहा असेल, जी पहिल्या सॉरी जी दुसऱ्या आवडीत आपल्याला जी घेतली ग्रेड त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही एक फॉस्फरसची ग्रेड आपल्याला या सिक्स बी सोबत मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला टॉनिक एक घ्यायचं, त्याच्यामध्ये कॉन्टिस सिंजेंटा कंपनीचं कॉन्टिस दोन मिली प्रति लिटर किंवा वेलाग्रो कंपनीचं मेगाफॉल दोन मिली प्रति लिटरनं आपल्याला या खतासोबत व सिक्स बी एसोबत आपल्याला तिसऱ्या आवणीमध्ये घ्यायचं आहे. तर ह्या तीन आवणी झाल्यानंतर आपण साधारणतः दोन ते तीन दिवसानंतर आपण ड्रिपची खतं चालू करणार आहेत. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकाचं खत व्यवस्थापन, तसंच येत्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोचं खत व्यवस्थापन असेल, कीटक कीड नियंत्रण व रोगांचा प्रादुर्भाव व त्यांचे नियंत्रण याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.